अवैध दारू व्यवसाय रोखण्यासाठी करडी नजर ठेवल्यामुळे ठाणे उत्पादन शुल्क विभागानं राज्य शासनाच्या तिजोरीत भरीव उत्पन्न टाकलंय. विभागाच्या ठाणे जिल्ह्यातून दारू व्यवसायातील करापोटी येणारा महसूल कसा वाढेल याकडे विशेष लक्ष घालून गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षात 4 कोटींचा अधिक महसूल मिळालाय. 2023-24 या आर्थिक वर्षात सुमारे 330 कोटी 28 लाख रुपयांचा शासनाकडे जमा करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या प्रमुख आर्थिक स्रोतांपैकी एक असणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभाग महसूल वाढवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. राज्य सरकारचा महसूल कसा वाढेल या दृष्टीनं उत्पादन शुल्क विभागानं कंबर कसली असून अतिशय कमी मनुष्यबळात विभागाचे प्रत्येक कार्यालयानं भरीव कामगिरी केली आहे. त्यामध्ये ठाणे विभागानं आर्थिक वर्षात सुमारे 330.30 कोटी रुपये जमा केले आहेत. गेल्या आर्थिक वर्षात 326 कोटी रुपये जमा केले होते. या आर्थिक वर्षात 4 कोटी रुपयांचा महसूल अधिक जमा झाला आहे. दारूची दुकानं, बार अँड रेस्टॉरंट यांचा परवाना नूतनीकरण, बाहेरून राज्यात येणाऱ्या मद्यावरील शुल्क, परवाना दुसऱ्या जागी स्थलांतरित करणे अशा विविध मार्गांनी विभागाकडे महसूल जमा होत असून या वर्षात 330 कोटी 28 लाखाचा महसूल जमा झाला आहे. अवैध दारू विक्रीवर कारवाई करत असल्यामुळे छुप्या पद्धतीनं दारू व्यवसाय करणाऱ्यांचं धाबं दणाणलंय. त्यामुळे सरळ मार्गी दारू विक्री करण्याचं प्रमाण वाढतंय. या सगळ्याचा फायदा विभागाला महसूल वाढीसाठी होताना दिसतोय. मार्च महिन्यात विभागीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. त्याचा परिणाम गेल्या वर्षीपेक्षा यंदा करापोटी अधिक पैसे शासन तिजोरीत जमा झालेत.